नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना, तर <clears throat> याविषयी महत्त्वाचे अपडेट, तर चला बघूया. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये लवकरच जमा होणार असं बोललं जाते. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तर ती कोणती अपडेट आहे ते बघूया आपण. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने चालवलेल्या माझी लाडकी बहीण योजना बरीच चर्चा झाली होती. या योजनेने भाजप आणि शिवसेनेला बहुमत मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याने निवडणूक विश्लेषकाचे मत आहे. समोर बघा मित्रांनो, जुलैमध्ये राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा म्हणजेच 1,500 रुपये देण्यात आले होते. जुलैपासून ते नोव्हेंबरचा हप्ता महिलांना मिळाला आहे. आता डिसेंबरचा हप्ता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. तर निवडणुकापूर्वी सरकारने या योजनेतून मिळणाऱ्या रकमेत विजयी झाल्यानंतर वाढ करण्याचे आश्वासन दिले होते, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तर त्यामुळे या योजनेचा 6वा हप्ता डिसेंबरमध्ये येऊ शकतो असे मानले जात आहे. यामध्ये पहिले मिळणाऱ्या 1,500 ऐवजी आता 2,100 रुपये मिळतील अशी माहिती आपल्याला सर्वांना माहीतच आहे. तर काय बदल झाले ते बघा. BJPचे नेते सुधीर मुनगंटीवारजी यांनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये या गोष्टीला दुजोरा दिला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणारे पैसे 1,500 रुपयेवरून 2,100 रुपये होतील का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की 100% पैसे वाढून मिळतील, तसंच ही योजना देखील चालू राहील. तर पुढं काय बदल आहे ते बघू आपण. ज्या गोष्टीचे वार्षिक उत्पन्न हे सॉरी मित्रांनो, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. ही बाब तुम्ही नोंद करून घ्या. तसंच ज्या महिला कर भरतात त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. समोर बघा मित्रांनो, मुनगंटीवार म्हणाले की या योजनेसाठी जे यापूर्वी निकष होते ते कायमच राहतील. यामुळे या निकषात न बसणाऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला subscribe करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.